नमस्कार, मी उदयसिंह गोपालसिंह मरमर, राहणार लांजी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. मी माझा एक गट आहे दत्तप्रभू, श्री दत्तप्रभू नैसर्गिक शेती गट. ह्या गटामार्फत मला इथे आत्मा अंतर्गत महेश ताडे सर यांनी इथं पाठवलेलं आहे. तसेच आमचे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक आमच्या लांजीचे सुधीर राजूरकर यांच्यामार्फत मी इथं कृषी विभागामार्फत इथं आलेलं आहे आणि इथं आल्यानंतर बघितलेलं आहे की रायझोबियम हा कसा बनवायचा, त्याच्यानंतर शेतीवर जो बांधावर प्रयोगशाळा, ही खूप माहिती चांगली वाटलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी जे शिकायला भेटलेल्या आहेत ते खरोखरच एक सर्व शेतकऱ्यांना कुठं ना कुठं एक अंमलबजावणी किंवा एक अंमलात आणण्यासारखे आहेत. आणि आम्ही माहूर तालुक्यातून एक 6 जण इथं आलेले आहे आणि ह्या सर्वांना घेऊन आम्ही हे प्रशिक्षण केलेलं आहे. त्याबद्दल मी संत चव्हाण सरांचे आणि कृषी विभागामार्फत आत्माचे वगैरे सगळ्यांचे मी एक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.